आम्ही कोणाच्याही धर्मामध्ये कोण आपले ईद, मोहरम या मिरवणुका काढतात, कधीही हिंदू समाज त्याच्यामध्ये अडचण आणत नाही. एक तुम्ही पत्रकार मित्र म्हणून मला एक अशी घटना दाखवा जिथे ईद, मोहरम कुठल्याही अशा मिरवणुकीमध्ये हिंदू समाजाने कुठल्याही वाकड्या नजरेने पाहिलेला आहे. मग आम्ही आमचे सणासुदी साजरा करत असताना, आमच्या जयंत्या साजरा करत असताना कोणालाही दुसऱ्याला त्याच्याबद्दल वाकड्या नजरेने बघण्याचा अधिकारच नाही. मी दोन तीन दिवसापासून पाहतोय, जेव्हापासून मी मुख्यमंत्री साहेबांना पत्र लिहिलेलं आहे, आम्ही हिंदू समाजाने वराह जयंती साजरी करण्याचा निश्चय केला. खूप लोकांना याच्या हिरव्या मिरच्या लागलेल्या आहेत, त्यांचे काय काय गोष्टी आमच्या इंटरव्ह्यूमध्ये बोलतायत. मग आम्ही तुमच्या ईद आणि मोहरमच्या वेळी तुम्हाला सांगितलं की बाबा असंच करा, ह्याच प्राण्याला वापरा, तुम्ही असेच कपडे घाला, अशी टोपी घाला, एवढीच दाढी वाढवा, चालेल का तुम्हाला? तुम्हाला तुम आम्ही नियम घातले तर चालतात नाही, तर तुम्हाला कोणी अधिकार दिला आम्हाला सांगायला की वराह जयंती करू नका? तुम्हाला तोच प्राणी कशाला पाहिजे? आता तुम्हाला डुकराचा चेहरा चालत नाही तर आम्ही काय करायचं?
आरोप केला जात आहे आरोप केला
आमच्या चूक नाही ना.
सर, पण आज ठाकरे गटाने सोलापूरमध्ये आंदोलन केलं तुमच्या विरोधात आणि वराह
जात आहे की मुसलमानांना चिडवण्याचा प्रयत्न आहे असा आरोप करतायत.
मा परत सांगतो, हेच तर बोलतोय ना, ज्यांचा राजकीय धर्मांतर झालंय, आता ठाकरे गटाला, उबाठाला मुल्ला मौलवी जास्त जवळचे झालेले आहेत, त्यांचीच दाढी कुरवण्यामध्ये त्यांचं अर्धा आयुष्य जात आहे.
देवताचे अश्लील फोटो सुद्धा या ठिकाणी
त्यांचाच तो जो प्र-, प्रमुख आहेत उद्धव ठाकरे, तो अर्धा त्याचा धर्मांतर झालाय. आता उद्धव खान किंवा उद्धव शेखच लावला पाहिजे त्याच्या नावापुढे. म्हणून ठाकरे गटाने अपेक्षित असं आंदोलन केलंय. मुळामध्ये वराह जयंतीच्या